नमस्कार, मी जमील पठाण शब्दवाणी न्यूजमध्ये आपले स्वागत करतो. आज आपण असा मुद्दा घेणार आहोत की मेहकर तालुका विधानसभा मतदारसंघामध्ये काही उमेदवारांना जशी चाहूल लागली की आता विधानसभाची निवडणूक होणार, त्यामुळे काही उमेदवार, इच्छुक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार झालेले आहेत. तसेच या उमेदवारामध्ये काही उमेदवार स्थानिक तालुक्यातील असून काही उमेदवार बाहेरून आलेले आहेत, म्हणजे ज्यांना आपण उपरे म्हणू शकतो असे उपरे उमेदवार सुद्धा तयारीला लागलेले आहेत. आणि हे जे उपरे उमेदवार आहेत यांना सहकार्य करण्यासाठी आपल्याच तालुक्यातील काही राजकीय नेते, काही बडे राजकीय नेते यांना सहकार्य करत आहेत. जसे की यांना घेऊन फिरणे, यांना घेऊन लोकांमध्ये घेऊन फिरणे, काही दवाखान्यामध्ये जाणे, काही कुठे फिरणे, लोकांचे काम करण्याचे आव दाखवणे, हे फक्त आत्ताच हे 7 ते 8 दिवसामध्ये चालू आहे. आता हेच नाही तर आपण पाहू शकतो काही उमेदवारांनी मात्र आपल्या प्रसिद्धीसाठी प्रत्येक गावामध्ये एक एक बॅनर लावले, तर काही स्थानिक उमेदवार मात्र आपल्या सहकार्याने घेऊन प्रत्येक गावामध्ये जाऊन आपला जनसंपर्क वाढवत आहेत. हेच नाही तर 2008 मध्ये मेहकर तालुका आणि लोणार तालुका हे विधानसभा दोन्ही तालुक्याची एक विधानसभा असल्यामुळे हे राखीव झाल्यामुळे 2008 मध्ये हे राखीव झाले. तर 2009 मध्ये डॉक्टर संजय रायमुलकर हे सेनेमार्फत उमेदवार म्हणून निवडून आले. यावेळी डॉक्टर रायमुलकर यांना 91,475 मतदान मिळाले होते. त्यासोबतच राष्ट्रवादीचे साहेबराव सदार यांना 58,380 मतदान मिळाले, तर अपक्ष भारत सिंग यांना 2,622 मिळाले. तर यांच्यासोबतच शेकापाचे उमेदवार प्रदीप आंबोरे यांना 2,534 वोटिंग मिळाले होते. सोबतच बसपाचे उमेदवार रणधीर खरात यांना 1,745 मतदान मिळाले होते, तर अपक्ष देवानंद चव्हाण यांना 1,042 मतदान मिळाले होते. हे जे मतदान मिळाले हे 2009चे आहे. परंतु आता आजच्या परिस्थितीमध्ये आपण पाहू शकतो की आजच्या परिस्थितीमध्ये मेहकर विधानसभाचे मतदान एकूण 2,99,101 असून यामध्ये पुरुष संख्या 1,56,713 तर महिला संख्या 1,42,385 वोटर संख्या आहेत. तर यामध्ये जर आपण विचार जर केला तर सर्व्हिसवाले वोटर जे आहेत एकूण मतदार 636 इतके आहेत. तर याच्यामध्येच आपण जर दिव्यांगाचा विचार जर केला तर मेहकर विधानसभामध्ये एकूण 1925 दिव्यांग आहेत. आता इतका हे जे मतदार संख्या आहेत तर हे जे मतदार आहेत हे काही दूधखुळे नसून हे सुज्ञ मतदार आहेत किंवा जे बाहेरचे उमेदवार निवडणूक एक महिना राहिले तेव्हा यायचे आणि यांना नवीन नवीन आमिष द्यायचे तेव्हा आम्ही असं करू, आम्ही तुमच्यासाठी हे करू. फक्त एका महिन्यात येऊनच हे फक्त आमिष देतात, नंतर मतदान झाल्यानंतर हे उमेदवार मात्र कुठेच आपल्याला सापडत नाहीत. म्हणजे मला हे नाही सांगायचं कोणत्याच पार्टीचं मी हे करत नाहीये, म्हणजे की गौगा करत नाही किंवा कोणत्या पार्टीला डॉमिनेट करत नाहीये. मी सरळ हे सांगत आहो किंवा जे आजची मतदारसंख्या आहेत किंवा आजचे मतदाता जे आहेत हे सुज्ञ आहेत, यांनी स्थानिक उमेदवारालाच प्राधान्य दिले पाहिजेत. ते कोणीही असो, कोणत्याही पक्षाचा असो, परंतु बाहेरून जे उमेदवार येतात हे जर यदाकदाचित जर निवडून आले, यांचे जर लक चांगले असले हे निवडून जर आले तर हे मुंबईशिवाय कुठे राहणार नाहीत किंवा आपल्या तालुक्यामध्ये जास्त वेळ देतील आणि आपल्या हे जे तालुका आहे ज्या ठिकाणी निवडून आले या तालुक्यामध्ये मात्र हे किती लक्ष देतील हे ते येणारा काळच सांगणार. परंतु हे जे उपरे उमेदवार आहेत यांना जे मोठमोठे नेते यांना सहकार्य करतात, हे जे नेते असतात यांना एक पक्षामध्ये सुद्धा काही भाव दिला जात नाहीत. हेच नेते या उमेदवारांना घेऊन फिरतात आणि याचा स्वतःचा फायदा करून घेतात. याच्यामध्ये कोणते कोणते फायदे करून घेतात हे तर सगळ्यांनाच माहित आहे. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये जे उमेदवार उभे राहतात आणि यांच्यासोबत जे नेते फिरतात हे फायदे कशासाठी करून घेतात आणि या उमेदवारासोबत कशासाठी फिरतात हे आपल्याला माहीतच आहे. तर हेच नव्हे तर माझं एक मत आहे की तालुक्यामध्ये आपल्या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार राहतील तर या उमेदवारांना परखूनच आपण वोटिंग करावी असं मला वाटते. आता काही म्हणतील का बा हा बसून इथे बसून बोलत आहे, तर बोलण्याचा अर्थ एकच आहे की बा हे जे बाहेरचे उमेदवार आलेले आहेत, काही मुंबईहून आलेले उमेदवार आहेत, काही बाहेर तालुक्यातून आलेले आहेत, तर काही बाहेर जिल्ह्याहून आलेले आहेत. तर हे जे उमेदवार आहेत या उमेदवाराचं लक्ष आता फक्त आताच कसं या मेहकर मतदारसंघावर आहे. यापूर्वी यांचं कुठे लक्ष होतं, यापूर्वी तर हे कुठे दिसलंच नाही. जेव्हापासून विधानसभाची बागुल वाजली तेव्हापासूनच या उमेदवारांची म्हणजे गुडघ्याला पासून बासिंग बांधून यांचे कर्तव्य चालू झालेले आहेत. तरी सुद्धा मी असे सांगू इच्छितो की बा हे जे बाहेरचे उमेदवार आहेत यांना विचारपूर्वकच आपण सहकार्य करावे मेहकर तालुक्यातील जनतेंनी व लोणार तालुक्यातील जनतेने. म्हणजे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये या उमेदवार पासून काही त्रास होणार नाही किंवा आपले तालुक्यातील आपल्या विधानसभेतील काही कार्य होतील किंवा नाही होणार हे लक्ष देऊनच आपण काम केले पाहिजेत. यासाठी मी आज हे सांगत आहे. यानंतर पुढच्या भागामध्ये मी आपल्याला हे जे बाहेरचे उमेदवार आहेत याबद्दल सविस्तर माहिती देणार. तरी आज मी या ठिकाणी थांबतो. नमस्कार, धन्यवाद.